नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह लासलगाव विंचूर येवला येवला अंदरसूल मनमाड येथील आजचे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यात बाजारभाव काय निघाला. पिंपळगाव बसवंत येथून सुरुवात करूया. पिंपळगाव बसवंत येथे बावीस हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून दोन हजार सहाशे सरासरी दोन हजार शंभरपर्यंत उन्हा कांदा येथे आज विकला गेला. मनमाड बाजार समिती येथे उन्हा कांद्यासाठी नऊशे पंच्याहत्तर क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून ते दोन हजार पन्नास तर सरासरी एक हजार आठशे रुपयेपर्यंत कांदा इथे आज विकला गेलेला आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आज आठ हजार चारशे क्विंटल कांद्याची आवक इथे दाखल झालेली आहे. तर इथे कमीत कमी सातशेपासून जी जास्तीत जास्त दोन हजार दोनशे चाळीस रुपयेपर्यंत कांदा विकला आहे. तर त्यानंतर येवला आंध्रसुल येथे पाचशे क्विंटल उन्हाकांसाठी आवक दाखल झाली. पाचशेपासून जास्तीत जास्त दोन हजार शंभर तर सरासरी एक हजार सातशे रुपयेपर्यंत कांदा इथे आज विकला गेलेला आहे. तसेच येवला बाजार समितीमध्ये उन्हाकांतीसाठी पाच हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशे पन्नासपासून दोन हजार ऐंशी तर सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत आज येवला बाजार समितीमध्ये कांदा हा विकला गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे ते नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.